LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयामध्ये काही दिवसापूर्वी ऑक्सिजन पाईप चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस झाला. त्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाणे या ठिकाणी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या अनुषंगाने स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पत्रव्यवहार केला होता. या चोरी प्रकरणात सिव्हिल प्रशासन जबाबदार असून तसेच तिथले सुरक्षा रक्षक जबाबदार असून त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावरती कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावं आणि जी चोरी झालेली रक्कम आहे ती ती तात्काळ त्यांच्याकडून वसूल करण्यात यावी, या मागणीसाठी आम्ही निवेदन दिले असता अद्याप जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळं आज आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो असता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सिव्हिल प्रशासनावरती कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर प्रशासन सिव्हिल प्रशासनावरती कारवाई करत नसेल तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी या निमित्ताने मी देतोय.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.